क्षेत्र कुणकेश्वर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील स्वयंभू शिवालय आहे. ईश्वर म्हणजे शंकर. महादेवाचे प्रत्येक हिंदू माणसाच्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान आहे. अथांग समुद्रकिनाऱ्यालगत उभं राहिलेलं कुणकेश्वर मंदिर म्हणजे कोकण निर्मिती तयार करताना विधात्याला पडलेलं एक गोड स्वप्नच. कोकणास भेट देणाऱ्या प्रत्येकाने आणि कोकणातील प्रत्येक कोकणवासियाने आयुष्यात एकदा तरी आवर्जून पाहावंच असं हे श्री क्षेत्र कुणकेश्वर. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची भूमी. कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजे कुणकेश्वर. देवावरून गावाचे नावसुद्धा कुणकेश्वर असेच प्रचलित झाले. सुमारे 11व्या शतकापासून प्रसिद्धीला आलेले हे स्थान म्हणजे कोकणातील धार्मिक आणि ऐतिहासिक सौंदर्याचा मुकुटमणीच म्हणावा लागेल. देवगडहून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावरती कुणकेश्वर हे गाव आहे. ST थांबते तिथून अवघ्या 5 ते 7 मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या मंदिराचा कळस लक्ष वेधून.